मेष राशींच्या व्यक्तींसाठी हा आठवडा तणावग्रस्त राहील. तणावामुळे तुमचे आरोग्य खराब होऊ शकते. काळजी घ्या. आपल्या शिक्षणाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या आठवड्यात नियमित ओम हनुमंतये नमः चा 108 वेळा जप करा, तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. वृषभ राशींच्या व्यक्तींचा या आठवड्यात खर्च उत्पन्नापेक्षा जास्त होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत ज्येष्ठ नागरिकांनी या आठवड्यात काळजी घेण्याची गरज आहे. गुडघेदुखी, कंबरदुखी असे आजार त्यांना उद्भवू शकतात. या आठवड्यात गुरुग्रहासाठी गुरुवारी यज्ञ हवन करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मिथुन राशींच्या व्यक्तींच्या आरोग्यावर या आठवड्यात सकारात्मक परिणाम दिसतील. आजारपण दूर होईल. आर्थिकदृष्ट्याही हा आठवडा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा राहील. या आठवड्यात तुम्हाला पैसे विविध मार्गाने येऊ शकतात. त्या पैशांचा मात्र योग्य खर्च करणे तुमच्या हातात आहे. नियमित विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे या आठवड्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कर्क राशींच्या व्यक्तींसाठी आत्मविश्वासाने भरलेला हा आठवडा असेल. आत्मविश्वासाने तुम्ही या आठवड्यात एखाद्या कामाला सामोरे जा, तुमचा फायदा होईल. या आठवड्यात ओम सोमाय नमः हा जप करा, तुमच्यासाठी तो फायदेशीर ठरेल. सिंह राशींच्या व्यक्तींची या आठवड्यात आरोग्यामध्ये सुधारणा होईल. गेल्या काही दिवसापासून तुमच्या मागे लागलेलं आजारपण या आठवड्यात दूर होईल. त्यासाठी सध्याची वेळ ही योग्य आहे. आर्थिक बाबतीतही तुमच्यासाठी हा आठवडा बराच चांगला जाईल. या आठवड्यात आदित्य हृदयमचा पाठ करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यामुळे तुम्हाला एखादी आनंदाची वार्ता मिळेल. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी हा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल असा आहे. तुमचे लहान भाऊ बहीण या सप्ताहात तुमच्याकडून उधार पैसे घेण्याची शक्यता आहे. तुम्ही त्यांची आर्थिक मदत करून त्यांना उधार पैसे देऊ शकता, परंतु यामुळे तुम्ही आर्थिक तंगीत सापडू शकता.
तूळ राशींच्या व्यक्तींसाठी या आठवड्यात व्यावसायिक भागीदारासोबत संबंध सुधारण्याची आवश्यकता राहणार आहे. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. हे करत असताना मात्र योग्य ती खबरदारी घेणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. करिअरसाठी हा आठवडा उत्तम असा आहे. शुक्रवारी दहीभात दान करा. वृश्चिक राशींच्या व्यक्तींचे मानसिक आरोग्य या आठवड्यात उत्तम राहील. या आठवड्यात भविष्यासाठी जोखीम घेताना काळजी घ्या. कुठलाही निर्णय घेताना तो विचारपूर्वक घेणं तुमच्यासाठी या आठवड्यात फायदेशीर होईल, अन्यथा त्याचा भविष्यात त्रास होऊ शकतो. ओम भौमाय नमः हा जप करणं तुमच्यासाठी या आठवड्यात फायदेशीर आहे. विद्यार्थ्यांनी आपली पुस्तके किंवा शिक्षणाशी संबंधित नोट्स सुरक्षित ठिकाणी ठेवण्याची आवश्यकता आहे. धनुराशींसाठी त्यांच्या आरोग्य जीवनावर सकारात्मक परिणाम आणणारा हा आठवडा आहे. त्यामुळे या आठवड्यात आरोग्याची चिंता मिटण्याची शक्यता अधिक आहे. तुम्ही आर्थिक दृष्टीने विविध प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करू शकता, त्यासाठी ही योग्य वेळ आहे. नियमित लिंगाष्टकमाचा पाठ करा, फायदेशीर ठरेल. शैक्षणिक बाबतीत या आठवड्यात तुमचा खर्च होण्याची शक्यता आहे. मकर राशींच्या व्यक्तींसाठी भावनिकदृष्ट्या हा आठवडा महत्त्वाचा ठरेल. या आठवड्यात तुमच्या व्यावहारिक गोष्टींमध्ये भावनेला स्थान देऊ नका, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकते. कोर्टात प्रलंबित असलेली कामे या सप्ताहात पूर्ण होण्याची शक्यता आहे. या काळात ओम गुरवे नमः हा जप करणं फायद्याचं ठरेल. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी हा आठवडा आर्थिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. या आठवड्यात तुमची आर्थिक आवक वाढण्याची शक्यता आहे. सुरुवातीपासूनच तुम्ही तुमच्या कामामध्ये लक्ष दिल्यास या आठवड्यात त्याचे फळ निश्चित मिळेल. ओम शिव ओम शिव ओम हा जप तुम्ही केल्यास या आठवड्यात तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. मीन राशींच्या व्यक्तींसाठी शैक्षणिक दृष्टिकोनातून हा आठवडा महत्त्वाचा आहे. या आठवड्यात महत्त्वाच्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. प्रवेशाची प्रक्रिया सुरू असल्यास शैक्षणिक प्रवेश मिळण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. या आठवड्यात नियमित ओम मंदाय नमः हा जप केल्यामुळे तुम्हाला फायदा मिळेल.